नमस्कार. आज मी तुम्हाला डोळ्यांचे थोडेसे सूक्ष्मक्रिया दाखवते. डोळ्यांमध्ये पण खूप सूक्ष्मक्रिया आहेत, खूप गरजेचे आहेत, कारण आपण डोळे व्यवस्थित नाही हलवले सगळ्या बाजूने, खूप जणांना एक प्रकारे डोळ्यातून पाणी न येणे, रुक्षपणा जाणवणे, असे अनेक प्रकार होतात. तर त्याच्यासाठी डोळ्याची हे व्यायाम खूप गरजेचे आहेत. अगदी सहजपणे करता येतात तसे आहेत, कधीही कुठेही केव्हाही. सगळ्यात पहिलं म्हणजे डोळ्याची उघडझाप करणे. जेवढे डोळे मोठे करता येतात तेवढे मोठे करा. तुम्हाला जेवढे मोठे, क्षणभर थांबा, बंद करा, पुन्हा पूर्ण मोठे करा, मॅक्झिमम मोठे करा. तुमच्या कॅपॅसिटीप्रमाणे पेक्षा जरा जास्त होत आहे तेवढं प्रयत्न करा, पुन्हा बंद करा. असं 2-3दा करा. हां, मग आता खालीवर. आता काय करायचं आपल्याला, मान सरळ ठेवायचे, फक्त डोळ्यांच्या बुबुळांकडे लक्ष. मान आहे तशीच, खाली बघा जमिनीकडे, फक्त बुबुळं हलवली आहेत, वरती बघा, खाली बघा, वरती बघा. मान आहे तिथे आता डाव्या बाजूला बघा, उजव्या बाजूला बघा, डाव्या बाजूला बघा, उजव्या बाजूला बघा, डाव्या बाजूला बघा, उजव्या बाजूला बघा. आता पूर्ण बुबुळ फिरवायचं आहे. पूर्ण बुबुळ तुमचं फिरेल क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. डोळे क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज. आता तुमच्या हाताचा अंगठा किंवा एखादं बोट तुम्हाला जितकं व्यवस्थित ठेवता येईल तितकं ठेवा व्यवस्थित. आता हा अंगठा, आता जे करणार तुम्ही ते अंगठ्याकडे पाहून करायचं आहे. नजर फक्त अंगठ्या आणि अंगठ्याकडे. अंगठावर, अंगठा खाली, अंगठावर, अंगठा खाली, अंगठा बाजूला, पूर्ण लक्ष अंगठ्याकडे, अंगठा जसं तुम्हाला जमेल तसं. अंगठा नाही हे बोट तर हे बोट, तुम्हाला जी क्रिया तुमच्याने जमते तशी करायची आहे, लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला काय बघायचं आहे, अंगठा असेल तर अंगठाचा अग्र नखाचा भाग दिसला पाहिजे, त्याच्याकडे लक्ष असलं पाहिजे. बोट असेल तर बोटाचं अग्र, पूर्ण लक्ष. तुम्हाला तुमचं तुमचं तुम्ही निरीक्षण करायचं आहे की मला माझ्या डोळ्यामध्ये, मला माझ्या नजरेमध्ये फरक आणायचा आहे. तर चिटिंग नाही, नुसते आपला अक्का पूर्ण हात बघतोय ह्याला अर्थ नाही. तर माझं लक्ष पूर्णपणे नखावरच आहे आणि मी पूर्ण फक्त नखच पाहतोय, ह्याच्याकडे लक्ष असेल आणि तसं केलं तर झालं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. अशा पद्धतीने उजव्या बाजूचं डाव्या बाजूचं दोन्ही करू शकता. हात पूर्ण फिरवा, गोलाकार. 1, नजर पूर्ण अंगठ्यावर. 2, उभं राहूनही ही गोष्ट तुम्ही करू शकता. 3, क्लॉकवाईज झाली, आता अँटी क्लॉकवाईज. 1, 2, 3. उजव्या हाताने, डाव्या हाताने केलं, सेम उजव्या हाताने पण करायचं. आपण जी गोष्ट एका बाजूने करतो ती गोष्ट दुसऱ्या बाजूने करायचा कटाक्षाने प्रयत्न करायचा, जेणेकरून आपल्याला दोन्ही बाजू आपल्या ॲक्टिव्ह राहतील. 1, 2, फक्त नजर बोटांच्या अग्रावर. 3, उलट्या बाजूला. 1, 2, 3. आता एक डोळा बंद करायचा, अंगठ्याकडे लक्ष, अंगठा पहिला जवळ. 1, जेवढा हात लांब जातो तेवढा जाऊ द्या, नजर फक्त अंगठ्यावर. 2, 1, 2, सेम थिंग दुसऱ्या बाजूने. 1, 2, 1, 2. हे तुम्ही हळूहळू करा, जितकं जमेल तितकं करा. नंबर वाढवू शकता, अंतर हातातलं कसं वाढवायचा तो प्रयत्न करू शकता. आता पुढच्या वेळेला मी त्राटकाबद्दल सांगेन. आपण माझा ऐकता ह्याबद्दल मी खूप आभारी आहे.